नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बार्शी शहरातील एका तरुणाला बड्या राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी बोलावून मारहाण केल्याची चर्चा सोलापूर जिल्ह्यात आहे. संबंधित तरुणांना झालेल्या बेदम मारहाणीची छायाचित्रे समाज माध्यमावर व्हायरल झाली आहे. संबंधित तरुण हा मराठा आरक्षण आंदोलनात काम करीत असल्याची माहिती आहे. मात्र यांची कोणतीही तक्रार पोलिसांकडे दाखल झालेली नाही. संबंधित राजकीय नेत्यांच्या दबावामुळे मारहाण झाल्याची तरुणांकडून पोलिसात तक्रार झाल्याची कुजबूज आहे. दरम्यान बार्शीतील तरुणांना झालेल्या मारहाणीची दखल मराठा आरक्षण आंदोलक मनोज jarange patil यांनी घेतली आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील जरांगे पाटलांनी केली. आणि मारहाण झालेल्या तो संबंधित तरुण, त्यांची आई, वडील, लेकरं, बहीण यांच्या डोळ्यात पाणी आले असेल. त्यांच्या डोळ्यातील पाण्याच्या एक एक थेंबाचा हिशोब आम्ही घेणार. तुमच्या घरातल्या लोकांच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.